Hello friends, good morning. मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये करते तुमचं खूप सारं स्वागत. तर कसे आहात तुम्ही? आशा करते की खूप छान असताल आणि तुमचा आजचा दिवससुद्धा खूप छान जावो. तर आज आहे गुरुवार आणि आता वाजलेले आहे सकाळचे 10:30. तर स्वरा, शौर्य आणि माझी आंघोळ झालेले आहे आणि आता नाश्ता वगैरे करायचा आहे. तर सकाळची कामं वगैरे सगळी उरकलेली आहे, तर कपडे वगैरे सगळं झालेलं आहे. तर मग चला मग आता मी चाललेलं आहे किचनमध्ये. तर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर मिळेल. तर आता सकाळचे 10:30 वाजलेले आहेत, तरीसुद्धा इतकं गरम होतं आहे, उन्हाचं टेम्परेचर जास्त वाढलेलं आहे. तर फॅन लावला तरी फॅनची हवासुद्धा गरमच लागते आहे. उन्हामुळे सगळ्यांनाच खूप त्रास होतो आहे. सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि शक्यतो कोल्ड ड्रिंक वगैरे प्यायचं अवॉइड करा, कारण याच्यामुळेच आपल्या शरीरावर जास्त परिणाम होतो आणि आपण उन्हाळ्यामध्ये ते थंड खातोच. चला मग आता मी चाललेले आहे किचनमध्ये. तर आज बघूया नाश्त्यामध्ये काय बनवलेलं आहे ते. तर मी आता आलेले आहे किचनमध्ये. मला घ्यायचा आहे नाश्ता. आज सुद्धा नाश्त्यामध्ये कोबीची भाजी आणि चपाती केलेली आहे. त्यानंतर इथं चहा गरम केला. तर मम्मी आणि मी आम्ही दोघेच नाश्ता करायचं राहिलेलो आहे आणि आई नाश्ता करते. मुलांचा नाश्ता मगाशीच झालेला आहे. या सगळ्यांनी नाश्ता करायला.
कपडे फेकले तिथं तिथं. कसे फेकले?
कसे?
चालू करू.
काय चालू?
हे?
नको.
फेकू.
कशाला फेकता तू? अरे शौरी,
दे मला घालायला. मी घालतो.
चांगलं आहे की त्याला दे की मामाला घालायला.
हे बदलाय
काय
चॉकलेट बनायला.
काय?
चॉकलेट बनायला.
मग तो धुवून घेईन.
काय?
तो धुवून घेईन शर्ट तुझा. दे ना मामाला.
नाही.
तू घालतो का मामाचे कपडे? अरे
कुठं गेलता तू? कुठं गेलता?
त्याला डॉक्टरकडे नाही, तो चॉकलेट खातो परत.
चल इंजेक्शन.
औषध आण त्याला कडू कडू. मग तू काय करतो रोज? काय मागतो तू?
चॉकलेट.
अजून?
अरे चॉकलेट.
अजून काय पितो तू?
आईस्क्रीम खायची?
हा.
त्याला डॉक्टरकडे नाही हा, गाडीवर.
चल आईस्क्रीम खाय. चल आपण आईस्क्रीम खायला. चल आईस्क्रीम खायला.
कुठं? थांब. तू पहिला जाम येतो.
चल. हा
पहिले जा. तुला राम पाव लावतो त्यावर.
काय लावतो?
हो, पाव लावतो.
कोण पावडर लावतो?
परत येतो मी.
कशाला?
चल आवर आपण जाऊ.
तुझ्याकडे पैसे आहे का पण?
ऐ ऐ ऐ ऐ धर धर.
अरे तुझ्याकडे पैसे आहे का? मामा बघ काय म्हणतोय इकडं.
चल आईस्क्रीम खाय.
ए मामा बघ काय म्हणतोय.
चल आईस्क्रीम खाय.
ए त्याच्याकडे पैसे आहे का विचार की.
पैसे दे, पैसे घे.
त्याच्याकडे पैसे नाहीये शौर्यकडं. तर बघ कसा बघतोय. इकडं बघ की. काय बघतोय आरशात?
कोणाला आईस्क्रीम खायची?
मला.
ते कपाट लाव की.
कसले खायचे?
मोठी दीदीला, मला, मामाला, मम्मीला, मला,
हा
अख्ख्या गावाला खायची.
दीदीला, आईला, तुला, बाबांना, आईला,
तुझ्याकडे पैसे आहेत का? तुझ्याकडे पैसे आहेत का पण?
आमच्या दीदीला.
होय रे, कुठे?
हाय.
दाखव की पैसे कुठे तुझे.
मला माहिती, मला माहिती.
बाय. तर शौर्याला इथं मामाने खाऊ आणलेला आहे. आणलंय तुला बाबडी. शौर्य
अरे
ए कुणी आणलं इकडे?
इकडं बघ काय म्हणते.
पिशवी आण इकडं.
काय?
ये इकडं चल. इथं थांब.
बस खाली.
काय?
काय आणलंय?
चॉकलेट येते.
कुणी आणलंय तुला?
मामाने.
हा, खाली बसा.
लय मजा आहे, लय मजा आहे.
काय काय आणलं बघू?
ए ए चॉकलेट.
दाखव, काढून दाखव काय काय आणलं तुला.
का दाखवू? ए.
हे काय आहे? कुरकुरे.
चॉकलेट.
तू खातो का कुरकुरे?
खातो. हे.
थैलीतलं दाखव की.
हे हे आईस्क्रीम.
खोलून दाखव काय काय आहे बाबू.
थैलीतलं दाखव.
अरे वा,
एक एक
किती छान. अजून काय आणलंय?
हे आणलंय.
आईस्क्रीम. तर चमचा आहे बाळा,
काय आहे?
तर ठेव तिथं खाली. आईस्क्रीम बघू कोणती आणली.
खाली ठेव की.
ही.
अरे वा, स्ट्रॉबेरी.
ती छोटी आहे दुसरी माझी.
तू मामाला Thank you म्हणला का?
हे. मामा.
गेलं.
कुठं? मामा कुठे?
गेलं की.
कोणा कोणाला आणलाय खाऊ
मला तुला. मम्मी, तुम्ही काय?
सांग ना, कोणा कोणाला आणलंय हे सगळं?
मला, दीदीला, मला, तुला, मामाला, तिला, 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 तिला.
अजून सगळ्यांना आणलं?
तिला.
काय आणि मला?
तिला, तुला पण आणलं.
काय ग?
नाही, हे.
कोणतं मला? हे मला आणि हे कोणाला?
हे मला.
आणि हे
इथं मला.
शकमावला आणि हे?
मला ग्रीन चिप्स पाहिजे.
पाहिलं ना शौर्य किती छान बोलतो, तर तो आजकाल सगळ्या प्रश्नांची उत्तरे खूप छान प्रकारे देतो. तर लहान मुलं आपल्याला जे प्रश्न विचारतील आपण त्याची उत्तरे नक्कीच दिले पाहिजे आणि आपण सुद्धा त्यांना प्रश्न विचारले पाहिजे. तर असं केल्यामुळे काय होतं, लहान मुलांचा ब्रेन चांगला डेव्हलप होतो आणि त्यांनासुद्धा विचार करायची क्षमता त्यांची वाढली जाते. ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते.
खाली घ्या.
लवकरच भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
खाली घ्या.